विजयाचा उत्सव कसा मनवायचा याच्या बाबतीत मीटिंग होती.
कायचा विजय जी?
काय?
म्हणजे नाही होत जी विजय का तुम्ही बी.
अच्छा.
अजी नाही येत का जी? तुम्ही कायले फालतू या भानगडीत पडता, कायले गुलालाच्या बॅगा घेत नाही?
तुले व्हिडिओ व्हिडिओ सुद्धा पाठवून ठेवलाय मी, त्याचे एडिटिंग करीन.
हा.
त्याच्यामध्ये तो व्हिडिओ पाठवून ठेवला ना तिया.
हा.
का?
हा.
तर त्याच्यामध्ये ते एडिटिंग करून बरोबर एका साईडनं मोहनच्या आणि एका साईडनं रितेश रितेशचा फोटो असा एडिटिंग करून पाठवतो मग तुला पाच तारखेला.
हा. हा.
हा.
नाही नाही, येते की राजू भाऊ येते.
बरं, ठीक आहे.
हा?
तुमचा कॉन्फिडन्स असाच अं, काय म्हणते आणून ठेवा तुम्ही.
अजी येते जी, कोणता हिशोब अं, कोणता हिशोब लावून राहिले?
तो हिशोब तुम- अबे तुमच्या तुम्हा तुमचे गणित नाही लागून राहिले. तुम्हाला असं वाटते का वन साइड आहे? अबे वन साइड आमची सीट निघत आहे.
नाही निघत.
पाय आता तू आता तुझे चार तारीख सांगा. आता किती तारीख आहे आजची? दहा तारीख आहे ना?
त्या धाबे धनाले म्हणून मीटिंग घेतली.
हा.
त्या तुमच्या धाबे धनाले म्हणून मीटिंग घेतली.
नाही, आमच्या दहा दहा जणांना मीटिंग काय साठी घेणं पडतं त्यासाठी? का काहीतरी चांगल्या गोष्टी घडवायच्या त्यासाठी मीटिंग होत्या.
अच्छा.
हम्म.
का मग डीजे किन कोटचा गेला ना, आम्ही पक्के सांगून ठेवले. त्या दोन का तीन धुमाल आहे.
अच्छा. हा.
फटाके साले प- पक्के फटाके सांगितले. राकेश मोगरकर पूर्ण फटाके स्पॉन्सर केले.
हम्म. अच्छा.
हम्म. जेवढे लागेल तेवढे फोडतो म्हणे.
ठीक आहे, तोंड घासून पाहिजे. त्याला तोंड घासून पाहिजे. ते फटाके आम्हाला देऊन तुझे म्हणा तू आता.
कोणते?
ते त्यांना सांगितले.
त्याची नाही गरज पडत का जी?
ठीक आहे, वेळ सांगा, थांबून जा आता तुम्ही.
नाही नाही, भाऊगीन जिंकते हे गिन गोष्ट आहे.
आता ठीक आहे ना, शुभेच्छा आहे ना आमच्या तुम्हाला. वीस तारखे चोवीस चार तारखेपर्यंत.
हा.
चार तारखेपर्यंतच्या शुभेच्छा आहे तुम्हाला.
ते काही होऊन जाव. कायची हे मीटिंग दिसली, एवढे लोक दिसले म्हणलं आता काय म्हणतच मीटिंग.
ते भूत भूतावत नाही का?
हा हा.
म्हणजे काउंटिंगला कोण कोण जाणार आहे त्याची.
अच्छा अच्छा अच्छा.